देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। 5वीं, 6ठी, 7वीं और 8वीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम। यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
आला जन्मताचा कौल, झाले कार्यकर्ते दक्ष, वादळाची चाल अवघ्या तालुक्याच लक्ष. Bandu Kaka, Bandu Kaka, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स. आल किती गेले किती लाख पुढारी, काका आमचा स्वाभिमान नजर करारी. हे आल किती गेले किती लाख पुढारी, काका आमचा स्वाभिमान नजर करारी. नाद नका करू राव एवढ्यात काही, छक्के पंजे तुम्ही खेळा आम्ही त्यात नाही. फुल अँड फायनल विचार यंदा जनतेच्या समक्ष, वादळाची चाल अवघ्या तालुक्याच लक्ष. Bandu Kaka, Bandu Kaka, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स. पत्ते किती पिसा तुम्ही आम्हा फरक नाही, हुकुमाचा इतका ठोक त्याला तोड नाही. हे पत्ते किती पिसा तुम्ही आम्हा फरक नाही, हुकुमाचा इतका ठोक त्याला तोड नाही. झुंज देण्या बिगड्या वाघ सज्ज होत आहे, 12 बलुतदारांचं राज्य येत आहे. विरोधात उभ्या त्यांच्या काळजात धस्स, वादळाची चाल अवघ्या तालुक्याच लक्ष.
छत्रपती शिवराय, गट्टे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अखंड भारताचे वंदनीय शाहू फुले, न्यायमाता अहिल्यादेवी होळकर, प्रथम भारताचे प्रथम महिला गुरु सावित्रीबाई फुले, ज्यांच्या हाती विजयरथाची धुरा, जयरथाचे सारथी आहेत सर्वांचे लाडके Sunil Aabha Gaikwad, ज्यांच्यावर विश्वास ठेवत 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत सामोरे जात आहोत.
मागे घे, मागे घे.
अशी तेरेगाव तालुक्यातील सर्व मायबाप जनता त्यांच्यावर आपण अतूट विश्वास ठेवून विश्वासास पात्र असणारे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार माननीय Bandu Kaka बच्छाव यांच्या प्रचार सभेसाठी माझ्यावर विश्वास ठेवत मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे व काकांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित श्रोत्यांचे आभार मानत होती. नंतर आपल्या समाजसेवेचे प्रकाशित झालेले अंक वृत्तपत्र पुढच्या दीपावलीला धनतेरस ते भाऊबीज या काळात दीपावली साजरी करते. यावर्षी दीपावली साजरी न करता माझी वर्षभराची केलेली बचत आपल्या उमेदवारीच्या निमित्ताने समाजकार्यासाठी सत्कारणी लागावी अशी सद्भावना व्यक्त करते. आणि माझे
हा, बोल ना.
यांच्या चिन्हासमोरील ऑटोरिक्षाचे बटन दाबून सर्वाधिक मताधिक्याने विजयी करा.
का बा? हा, बोल ना, बोल ना.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय
Bandu Kaka, Bandu Kaka, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स.
नारपारच्या विषयावर आम्ही या ठिकाणी येऊन गेलो. आता नारपारवर खूप जास्त बोलण्यासारखं राहिलेलं नाही, कारण की पिंपळगावमध्ये त्या संदर्भात विस्तृतपणे मी माहिती दिली आहे. आज खऱ्या अर्थाने बोलण्याची गरज निर्माण झाली आहे ती म्हणजे विकासावर. दुसरी, काल परवा एका सन्माननीय नेत्याने काही काही स्टेटमेंट केले, त्याच्यावरही बोलण्याची गरज आहे. ते म्हटले की विकासावर बोललं पाहिजे, म्हणूनच विकासावर बोलण्यासाठी आज या ठिकाणी उभा आहे. मालेगाव तालुक्यात गेल्या 20 वर्षापासून आपण एकाच लोकप्रतिनिधीला परिवर्तनाची लाट निर्माण करून अपक्ष नंतर 3 वेळा चिन्हावर निवडून दिलं.
हा, गोलू भाऊ. हा, चालेल चालेल.
खरंच विकास झाला का, हा प्रश्न आपल्या सर्वांपुढे पडतो.
हा, मेसेज आला ना. हा, आला ना. हा.
मित्रांनो, जर विकास झाला असता तर या टेहऱ्याच्या आग्रा रोडवर अनेक अपघात घडून ज्यांचे काही चूक नाही अशांना मृत्युमुखी पडावं लागलं.
हा, मी फोन करेन ना. हा, गोलू.
ते पडावं लागलं का याचाही प्रश्नाचा उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. विकास खरंच केला असेल तर हा जो बायपास आहे, या बायपासचं गेल्या 20 वर्षात 7 ते 8 वेळा डांबरीकरण केलं, अजूनही ही ट्रॅफिक सुरळीत होऊ शकत नाही. या गावाला प्रचंड अडचण त्या बायपासमुळे निर्माण झालेली आहे. हा खरंच विकास आहे. विकास, विकास, विकास. अहो, दूरदृष्टी तुमच्याकडे पाहिजे. मालेगाव शहराचं प्रवेशद्वार म्हणून टेरेला आम्ही बघतो. या टेरे बायपास वरून नाशिक असेल, मुंबईकडनं येणारी सर्व ट्रॅफिक या मालेगाव शहरात घुसते. मोतीबाग नाक्याकडे आता शक्यतो कोणी जात नाही. अशा परिस्थितीत या बायपासचं रुंदीकरण झालं पाहिजे होतं. याचं चौपदरीकरण करून हा मालेगाव शहराचा मुख्य प्रवेशद्वार निर्माण केला गेला पाहिजे होता. परंतु गेल्या 20 वर्षात यांनी हा प्रवेशद्वार निर्माण करण्याचा धाडस का केला नाही? हा त्यांचा विकास का? मित्रांनो, स्वच्छ भारत अभियानाचे माननीय मोदीजींनी गेल्या काही वर्षांपासून स्वच्छ भारत अभियान राबवलं. प्रत्येक गावात ओडी फ्री करण्याचा प्रयत्न केला, परंतु अजूनही 100% हा तालुका ओडी फ्री होऊ शकला नाही. हा विकास का तुमचा? याच्यावर विस्तृतपणे काका बोलणार आहे.